मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, सातारा जिल्ह्यातल्या फलटण या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं आपण प्रकरण पाहत आहोत. ताजं प्रकरण आहे आणि त्यामध्ये त्यांनी एका हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्यांनी हातावरती लिहून ठेवलेलं आहे की पोलीस उपनिरीक्षक बदने आणि प्रवीण बनकर यांनी त्यांचं लैंगिक शोषण केलंय. म्हणजे वर्दीतला खरा कसाई कोण, त्याचीच ही सगळी चर्चा महाराष्ट्रभर सध्या गाजते. म्हणजे जो रक्षण करणारा रक्षक आहे तोच कधी काळी भक्षक देखील बनतो, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे PSI बदने आणि पोलीस प्रवीण बनकर या दोघांनी मिळून या महिला डॉक्टरचं लैंगिक शोषण केलं आणि कशा पद्धतीने पुढं प्रकरण गेलं तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, सातारा जिल्ह्यामध्ये नेमकं काय घडलं म्हणजे 17 तासांचं गूढ अखेर तिथं उकललं. सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यामधलं ST स्टँडच्या जवळपास असणारं एक हॉटेल, त्यामध्ये लॉजिंग म्हणजे हॉटेल आणि लॉजिंग रूम नंबर 114 मध्ये एका महिला डॉक्टरनं ती रूम घेतली होती आणि त्या रूममध्ये तिथला जो कर्मचारी असेल, स्टाफ कर्मचाऱ्यांनी तो दरवाजा उघडलेला त्याला दिसला नाही म्हणून त्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर तो दरवाजा जाम असलेला त्याला आढळून आलं. त्यानंतर हॉटेलच्या मालकानं आणि कर्मचाऱ्यांनी तो दरवाजा तोडला आणि तेव्हा सत्य समोर आलं की एका महिलेनं, महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. आता मित्रांनो, तिनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं म्हणजे 29 ऑक्टोबर रोजी तिनं <clears throat> सदर हे प्रकरण म्हणजे या महिलेनं 23 ऑक्टोबर म्हणजे त्या हॉटेलच्या मालकानं सांगितलं बघा, 23 ऑक्टोबर रोजी रात्री 1:30 वाजता हॉटेलच्या गेटवर ही महिला आली आणि तिनं रूम मिळेल का असं सांगितलं. त्यानंतर इथल्या मॅनेजमेंटनं रजिस्ट्रेशन करून तिला रूम नंबर 114 हा दिला. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हॉटेलमधल्या कर्मचाऱ्यांनी तिच्या रूमचा दरवाजा वाजवला, परंतु आतून कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं या हॉटेलचे जे कर्मचारी आहेत यांनी आणि त्या सगळ्या स्टाफनी तो दुपारी 3 वाजता तो दरवाजा तोडला आणि त्यानंतर बघा हे सगळं सत्य समोर बाहेर आलं. त्यानंतर हॉटेलच्या मालकांना असं सांगितलं की पोलीस प्रशासनाला बोलवलं गेलं आणि पोलिसांनी ती बॉडी खाली उतरवली आणि तिच्या घरच्यांशी संपर्क साधला. परंतु या प्रकरणामध्ये सुद्धा अनेक गूढ असं मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे की एखाद्या रूमचा जर दरवाजा उघडत नसेल आणि आतून जर प्रतिसाद येत नसेल तर प्रथमतः पहिलं पोलिसांना बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग केलं जातं. हा सुप्रीम कोर्टाचा नियम आहे, तसा आदेश आहे. परंतु हे सगळं असताना देखील त्या हॉटेल चालकानं पोलिसांना कुठलीही खबर न देता त्या हॉटेलचा दरवाजा तोडला, उघडला आणि त्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी नंतर त्या महिलेनं आत्महत्या केली असं सांगितलं गेलं. परंतु त्या महिलेच्या घरच्यांना मात्र सांगितलं गेलं की सकाळी 7 वाजता तिचा मृत्यू झाला आणि तिच्या मोबाईलवरून मात्र सकाळी 11:30 वाजता जे स्टेटस असतं ते स्टेटस पाहिलं गेलं असं तिच्या बहिणीनं देखील सांगितलेलं आहे. आता त्या महिलेनं आपल्या सुसाईड नोटमध्ये बरंचसं काही लिहिलेलं आहे की तिच्यावरती दबाव होता, काही प्रकरणांचे म्हणजे जे रिपोर्ट असतात दवाखान्यामध्ये आलेल्या लोकांचे फिट अनफिटचे ते रिपोर्ट बदल करण्यासाठी तिच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये दबाव होता असं काहीसं सांगितलं जातं. तसंच तिच्या हातावरची जी सुसाईड नोट होती यामध्ये पोलीस <clears throat> बनकर आणि PSI बदने यांनी 4 वेळा, एकाने 4-4 वेळा लैंगिक शोषण केलं, बलात्कार केला असं तिनं हातावरती नोंदलं होतं, लिहिलं होतं. परंतु या तपासामध्ये कुठंही त्या हॉटेलमध्ये पेनच सापडलेला नाही, म्हणजे त्या पंचनाम्यात देखील पेन दाखवला गेलेला नाही. म्हणजे ही सगळी केस बनवा बनवीची आहे की काय असा आता शंका निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. आता त्यातच झालंय असं की हा पोलीस प्रवीण बनकर आणि PSI बदने यांनी या महिला डॉक्टरवरती अनेक वेळा लैंगिक शोषण केलेलं आहे. म्हणजे कायद्याचा रक्षकच कसा भक्षक होतो त्याचं हे सध्याचं उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. आता कायद्याचा रक्षकच जर वर्दीतलाच रक्षक जर कसाई बनला, आपण पाहतो की बाबा खाटीक किंवा कसाबा जो असतो हा या कसाबाकडं गायी नेल्या, म्हशी नेल्या तर तो कशा कसा कसा कापतो, त्याला ते रक्त बघितलं तरी त्याला रोजचंच असतं, त्याच्यामुळे त्याला काहीच वाटत नाही त्या कसाबाला. अशीच काहीशी परिस्थिती या अशा काही नराधम पोलिसांची देखील झालेली आहे. म्हणजे हे नराधम सुद्धा कसाबापेक्षा सुद्धा काही कमी नाहीत.
असंच काहीसं बोललं जातं. आता या अशा आरोपींना फासावरतीच लटकवलं पाहिजे की ज्यांच्या टॉर्चरमुळं एखाद्या महिलेचा जीव निघून गेला आणि या महिलेच्या आत्महत्येचं प्रकरण हे फक्त महाराष्ट्रापुरतं किंवा सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित राहिलं नसून याचं लोण हे महाराष्ट्रभर पसरलेलं आहे आणि देशभर पसरलेलं आहे. म्हणजे देशामध्ये देशाचे जे विरोधी पक्षाचे नेते आहेत राहुल गांधी यांनी देखील याच्यावरती तिखट प्रतिक्रिया दिली, टिप्पणी केली. त्यातच आमचे जे राजकारणी आहेत, म्हणजे महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत किंवा राजकारणी आहेत, या मुलीच्या चारित्र्यावरती संशय निर्माण करणारी का वक्तव्य करतायत. असंच काहीसं रुपाली चाकणकर ज्या आहेत महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्यांनी देखील या मुलीच्या चारित्र्यावरती संशय निर्माण केला. आणि वास्तविक पाहता ज्या पोलिसांनी लैंगिक शोषण केलेलं आहे त्यांना वाचवण्यासाठी कुठंतरी या चाकणकर बाईंची धडपड सुरू आहे असं काहीसं आपल्याला दिसतंय. तर ह्या प्रकरणावरती बघा, गंभीर स्वरूपाचं असं प्रकरण घडलेलं आहे. एका महिलेचा नाहक बळी गेलेला आहे, नाहक तिचा जीव गेलेला आहे आणि जीव हा कुणाचा जरी असला तरी तो शेवटी जीवच असतो आणि अन्याय अत्याचार किती प्रमाणामध्ये झाला पाहिजे ह्याला सुद्धा काही लिमिट असतं. की असं बोललं जातं की या महिलेवर, महिला डॉक्टरवरती जे फिट अनफिटचे जे रिपोर्ट असतात हे रिपोर्ट बदलण्यासाठी पोलिसांकडून, म्हणजे हा जो PSI बदने आणि तो बनकर ह्यांच्याकडून वारंवार दबाव येत होता. ह्या दोघांची देखील तक्रार या महिला डॉक्टरनं DYSP Dhumal म्हणून DYSP यांच्याकडे केली होती. तसंच यांचे वरिष्ठ डॉक्टर असतात, आरोग्य केंद्र उपकेंद्राचे जे वरिष्ठ डॉक्टर असतात यांच्याकडे देखील तक्रार केली होती. परंतु त्यांनी जाणीवपूर्वक या महिलेच्या तक्रारीला दाद दिली नाही. या सगळ्या डॉक्टर असतील, DYSP असतील, PSI असेल, ह्या सगळ्यांवरती देखील मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. पाठीमागच्या काळामध्ये बघा, हे प्रकरण घडल्या घडल्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे जलसंपदा मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील असं सांगितलं होतं की या ठिकाणचा पोलीस निरीक्षक, DYSP आणि SP वरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा. त्याचप्रमाणे तिथं जो डॉक्टर आहे धुमाळ म्हणून, ज्याच्याकडे तक्रार केली होती या महिलेने, त्याच्यावरती देखील गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा दाखल करा असं सांगितलं होतं. परंतु दुसऱ्या दिवसापासून त्यांची पूर्ण भूमिकाच बदलून गेलेली म्हणजे दिसली आपल्याला. हे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. सरकारमध्ये कशा पद्धतीने डॉक्टरांवरती देखील अन्याय अत्याचार होतोय हे या अशा प्रकरणामधून आपल्याला दिसतं. परंतु अशी या प्रकरणामध्ये पोलीस सुद्धा म्हणजे खाकी वर्दीतला कसाई कसा असतो त्याचं सुद्धा हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. आता या प्रकरणामध्ये बघा, सातारा जिल्हा म्हणजे संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणी म्हणजे दिनांक 23/10/2025 ला हे त्यांचा मृत्यू झाला आणि फलटण पोलीस स्टेशनला 345/345/2/2025 भारतीय न्यायदंड संहिता कलम 64(2) M 108 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यांमध्ये पोलीस खात्यातील एक पोलीस आणि एक पोलीस उपनिरीक्षक अशा दोघांवरती आरोप झालेले आहेत. आणि आता सदर प्रकरणी बघा SITची सुद्धा स्थापना केलेली आहे. आता या SIT मध्ये <clears throat> ज्या तेजस्विनी सातपुते आहेत यांची निवड केलेली आहे, त्या IPS या प्रकरणाचा तपास करणार आहेत. परंतु पोलीस खात्यातला जरी अधिकारी असला तरी तो पोलिसांनाच वाचवतोय की काय ते देखील आपल्याला पुढे बघणं गरजेचं आहे. हा नेमका खून आहे का आत्महत्या आहे ह्याचं सुद्धा तपास होणं गरजेचं आहे, तरच नेमकं काय चित्र आहे ते कळेल आपल्याला. असंच काहीसं सध्याची परिस्थिती. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.